सकाळच्या डब्यासाठी आज आपण मसाला भेंडी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे भेंडी स्वच्छ धुवून नंतर सुकवून घ्यायची किंवा सकाळची घाई गडबड असेल तर ही भेंडी तुम्ही रात्रीची धुवून एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची, म्हणजे भेंडी सुकली पण जाते. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी अशी सुकी दिसत नाही आहे, कोरडी अशी होते. नंतर ना काय करायचं आहे, आता सकाळची खूप घाई असते त्यावेळेस एका एका भेंडीमध्ये आपण सगळा मसाला भरत ठे भरत बसत नाही, कारण तेवढासा वेळ आपल्याकडे नसतो. मग काय करायचं आहे, भेंडीला अशी मध्ये चीर द्यायची आणि त्यानंतर ना अशी आपल्याला इथे भेंडी कापून घ्यायची. मागचा पुढचा जो देठाचा भाग असतो तो थोडा थोडा आपल्याला इथे काढून घालायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला भेंडी या पद्धतीने चिरून घ्यायची. आता इथे जास्त मोठी नाही, जास्त बारीक नाही, तर मिडियम अशी आपण इथे भेंडी चिरून घेतलेली आहे. आता भेंडी करताना आपल्याला इथे कढीपत्त्याचा तडका आवर्जून द्यायचा. भेंडीच्या भाजीमध्ये कढीपत्त्याचा तडका भेंडी खायला खूप छान आणि एक चांगला स्वाद त्यामधनं येतो. दोन पळ्या तेल घालून घेतलेले. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी तडतडली की कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर ना हळद हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की मी बाकीचे मसाले घातलेले नाही आहे तेलामध्ये, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आपण जर बाकीचे मसाले तेलामध्ये घातले आणि भेंडी परतत असताना मसाले जळले जातात किंवा ते कडवट लागतात, भेंडीचा कलरसुद्धा मग काळपट होतो. काय करायचं आहे, भेंडी आपल्याला घालून घ्यायची आहे, हळद हिंग घातलं की मग आपल्याला मीठ घालायचं आहे आणि तेलामध्येच भेंडी आपल्याला साधारणतः परतून घ्यायची, म्हणजे आपल्याला तेलामध्येच भेंडी चांगली शिजवून घ्यायची. पाच सहा मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती भेंडी तेलामध्ये चांगली शिजली जाते, तिला जास्त वेळ लागत नाही. असं मे असं केल्यामुळे काय होतं, भेंडीचा कलर बदलत नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी अजिबात चिकट होत नाही. आता तुम्हाला इथे दिसत असेल आपली भेंडी, तिचा कलर बदललेला नाही आहे आणि ती चिकटही झालेली नाही आहे.
त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. आता मसाले आपल्याला यामध्ये कोणते घालायचे, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि जो आपला मिक्स मसाला जो असतो सगळे खडे मसाले एकत्र करून केलेले ते तो मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण एवढेच मग मसाले घालायचे. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून आपल्याला फक्त हे दोन तीन मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं, त्यापेक्षा जास्त आपल्याला भेंडी परतून घ्यायची नाही आहे. भेंडीचा कलर बदलला जातो आणि मसालासुद्धा जळला जातो, त्यामुळे भेंडी खायला मग चिकट पण होते, खायला पण तिची टेस्ट जरासं वेगळी वाटते. मसाला आणि शेंगदाण्याचा कूट घातला की दोन तीन मिनटापेक्षा जास्त भेंडी परतू नका, दोन तीन मिन मिनटंच परतून घ्या. छान मोकळी सुटसुटीत अशी आपली मसाला भेंडी बनवून तयार झालेली. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक शेअर नक्की करा.